कार आणि दुचाकीची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दुचाकीस्वार तानाजी बाजीराव कोळी जागीच ठार झाले. ते 48 वर्षांचे होते. तर दुचाकीवर पाठीमागे बसलेल्या त्यांच्या 70 वर्षीय आई शांताबाई आणि 13 वर्षीय मुलगी वैष्णवी या गंभीर जखमी झाल्या. त्यांना उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. हा अपघात कुंभोज दानोळी मार्गावर कुंभोज गावच्या हद्दीत आज दुपारी 3च्या दरम्यान घडला. हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथले तानाजी बाजीराव कोळी हे गांधीनगरमधील कापड दुकानात काम करत होते. ते कामानिमित्त दुचाकीवरून सांगलीवाडीला गेले होते. दुपारी ते घरी परतत होते. त्यांच्यासोबत दुचाकीवर त्यांची आई शांताबाई आणि मुलगी वैष्णवी होत्या. त्यांची दुचाकी कुंभोज दानोळी मार्गावरील जयपाल चौगुले यांच्या मळ्याशेजारी आली असता कुंभोजहून दानोळीकडे जाणाऱ्या कारनं त्यांना समोरून जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील तिघेही रस्त्यावर आपटले. त्यामध्ये तानाजी कोळी यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर गंभीर जखमी झालेल्या शांताबाई कोळी आणि वैष्णवी कोळी यांना सांगलीतील सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. तानाजी कोळी यांच्या अपघाती निधनानं माणगावसह परिसरामध्ये हळहळ व्यक्त होतीये. या अपघाताची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे.